नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग.
चला तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे डाळ्याची चटणी. डाळवं असतात ना, फुटाण्याची डाळ, त्याची चटणी बनवायची आपल्याला. तर त्यासाठी मी इथं एक वाटी डाळ घेतली आहेत, स्वादानुसार मीठ, थोडीशी साखर, चिंचेचे दोन तीन बुटूक, थोडंसं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरं मी घेतलंय, तुमच्याकडे जर ओलं खोबरं घेतलं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि इथे काही लाल मिरच्यांचे, सुक्या मिरच्यांचे तुकडे आहेत आणि मी इथे दोन तीन हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत चवीसाठी. आणि इथे थोडीशी कोथिंबीर. आणि नंतर आपल्याला फोडणी करायची आहे, तर त्यासाठी इथे सुक्या मिरच्यांचे काही तुकडे, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग आणि जिरे मोहरी. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. तेल घेत आहे, एक चमचाभर तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ टाकत आहे. अं, या मिरच्या होत आहेत तोपर्यंत आपण काय करू, इथे ही डाळ आहे ही मिक्सरला वाटून घेऊया. ही डाळ अशी छान वाटून झालेली आहे, बारीक फाईन पावडर केलेली आहे. आता त्याच्यामध्ये ही चवीनुसार साखर घालायची आहे. त्याच्यानंतर ही चिंचेचे दोन बुटूक घातले आहे. हे खोबरं घालायचं आहे. हे पहा, आता हे पण झालेलं आहे वाटून. आता आपण काय करूया, याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकूया आणि वाटून घेऊया. हे पहा, असं झालेलं आहे. अशी पावडर झाली. आता या ज्या मिरच्या आहेत या मिरच्या पण याच्यात टाकून वाटून घेऊया.
घेते. हे मी वाटून घेतेय, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, आता हे पण वाटून झालेलं आहे. ही चटणी तुम्ही कोरडी पण तशीच ठेवून खाऊ शकता किंवा आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मग वरनं फोडणी करायची. तर मीठ आपण स्वादापुरतं तेवढं मिरच्यांपुरतंच घातलं होतं, तर आता पूर्ण चटणी करता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर साधारण अर्धा चमचा मीठ लागेल. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी, पातळ जाड, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता याच्यात. आता एकदा मी मिक्सरला अजून फिरवून घेते. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. तर तुम्हाला आणखी पातळ हवी असेल तर तुम्ही आणखी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून एकदा आणखी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चला आता मी हे ना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, मग आपण याला वरून फोडणी करूया. मी अशी साधारण एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे त्याची पातळ. तुम्हाला जर आणखी पातळ हवी असेल तर याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही करू शकता. चला आता आता फोडणी करते मी याच्यावर. थोडंसं तेल टाकायचं आहे, मोहरी, थोडीशी जिरं, कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हिंग आणि या दोन मिरच्यांचे तुकडे ठेवले होते ते. तुम्हाला जर मिरच्यांचे बी नको असतील तर तुम्ही ते काढून टाकू शकता. आता ही फोडणी आपण या चटणीवर टाकून घेऊ. तर अशी ही आंबट, गोड, तिखट अशी या चवीची चटणी एकदा चाखाल तर पुन्हा पुन्हा करायला सांगाल घरात, एवढी सुंदर टेस्ट असते याची. जेवणात तोंडी लावण्याला अतिशय छान आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.